संग्रामपूर तालुक्यातील वसाडी येथे जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते वसाडी येथे भगवान बिरसा मुंडा यांच्या स्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले. 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस असून सर्व आदिवासी बांधव हा दिन साजरा करत असतात. सातपुड्यातील वसाडी, पिंगळी, जहागीर, शेंबा, सालवण, सोनाळा या भागातील आदिवासी बांधवांनी मोठ्या उत्साहात आदिवासी दिवस साजरा केलाय. आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी राज्य शासनाच्या पर्यटन विकास योजनेअंतर्गत भगवान बिरसा मुंडा स्मारकासाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतलाय. त्यासाठी आदिवासी बांधवांनी त्यांचे आभार मानले आहे. भगवान बिरसा मुंडा यांची संपूर्ण पंचक्रोशीत भव्य मिरवणूक काढून मोठा जयघोष मध्ये उत्सव साजरा करण्यात आलाय. यामध्ये ध्वज लावून आदिवासी नृत्य समूह गाणं करून विविध कार्यक्रम सादर करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.